Hello parents and my dear students. बघा मित्रांनो, आपली जी लहान लहान मुलं आहेत ना, आता आपल्या मुलांना I I hope आपल्या मुलांना मी शिकवलेलं समजत असाल असं मी अशा आशा बाळगतो. बघा इथं लहान मुलांना असे शब्द शिकवा,मुलांना इंग्रजी आलीच समजा. कसे शब्द सर? आपण छोटे छोटे वाक्य आता बोलायला शिकलो आहोत. पहा, माझे जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघित बघितले असतील ना, शंभर टक्के तुम्हाला साधे साधे सोपे सोपे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचे आपले डेली युजेस सेंटेन्स माझे भरपूर व्हिडिओ आहेत, तसे तुम्ही बघितले असतील. आणि मित्रांनो, आता नवीन नवीन शब्दांची आपल्याला उकल करायची आहे. म्हणजे पहा बरं, आता मी एक शब्द लिहितो, अपॉर्च्युनिटी. यूट्यूबने तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. कशाची मित्रांनो तुम्हाला एक संधी दिली? असे फ्रीमध्ये समजा पैसे न भरता सुद्धा, जसं आता ब-, ब-, मोठ्या मोठ्या शहरामध्ये लाखो रुपये खर्च करून पालक ट्युशन लावतात, काय लाखो रुपये. आता मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला संधी आहे की यूट्यूबवरती यायचं आहे, आपलं चॅनल बघायचं आहे आणि फ्रीमध्ये तुम्हाला शंभर टक्के ही संधी भेटलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. बघा या ठिकाणी अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी, हे तुम्हाला उदाहरण सांगितलं, परंतु मित्रांनो हेच आपल्याला जर अशा एखादा शब्द सांगितला तर ते शब्द आपल्याला वाक्यात उपयोग कसा करायचा बऱ्याच मुलांना कळत नाही. बघा या ठिकाणी मी एक वाक्य दिले, पहा, This is a great opportunity पहा to learn a new skill. पहा, this is a great opportunity to learn a new skill म्हणजे काय, नवीन कौशल्य, नवीन कौशल्य शिकण्याची ही एक उत्तम संधी आहे. आता नवनवीन कौशल्य, आता पहा मोबाईलमुळं मित्रांनो एवढं झालं ना, आपल्याला नवीन जरी काय शिकायचं झालं आणि नुसतं टाईप केलं गुगलला तर आपल्याला ते त्याची भरपूर माहिती भेटते. पहा दुसरा मुद्दा काय, ऑनेस्टी, प्रामाणिकपणा. जीवनामध्ये माणसानं नेहमी प्रामाणिक राहिलं पाहिजे. ती संकटे उद्या खोट्याचा किती बाजार असू द्या, पण आपण आपलं प्रामाणिक राहिलं पाहिजे. बघा या ठिकाणी काय सांगितलं मी, His honesty was refreshing and unexpected. पहा म्हणजे काय मित्रांनो, त्याचा प्रामाणिकपणा ताजा आणि अनपेक्षित होता. पहा हे असे वाक्य आपल्याला मित्रांनो, असे तुम्ही काय करा, अशीच मला एखादं आता समजा हे ऑपॉर्च्युनिटी, ऑनेस्टी या अशा असे शब्द घेऊन तुम्ही वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. Practice makes man perfect. जोपर्यंत तुम्ही मित्रांनो प्रॅक्टिस करणार नाहीत ना, तर मी इथे किती तुम्हाला गळा गळा खडून सांगितलं तर काय फरक पडणार नाही. त्यामुळे प्रॅक्टिस करा. पुढचा मुद्दा पहा, Organization. Organization is most important in any पहा, कोणत्याही परिस्थितीमध्ये किंवा कोणताही समाज असू द्या, त्या समाजामध्ये संघटन पाहिजे. संघटन असेल तर आपलं कोणतंही काम होते. पहा, She is the leader of a large organization. पहा, ती एक मोठ्या संघटनेची प्रमुख आहे. She is she is the leader of a large organization. म्हणजे मित्रांनो पहा, असे शब्द आपल्याला घ्यायचे आहेत आणि या शब्दाचं आपल्याला दुसरं वाक्य करणार. कोणतंही तुम्ही एखादं वाक्य घ्या, त्याच्यामध्ये ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन शब्द येईल असं आपण त्या ठिकाणी वाक्य तयार करतो. पुढचा मुद्दा पहा, क्रुशियल म्हणजे काय मित्रांनो? निर्णायक. आता पहा, There were two crucial differences in our background. म्हणजे काय मित्रांनो? बघा इथं, आमच्या पार्श्वभूमीत दोन महत्वाचे घटक होते. आता हे शब्द समजत नाही बऱ्याच बऱ्याच मुलांना, याचे स्पेलिंगच माहित नसतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, याचा एक स्क्रीनशॉट करा आणि तुम्ही तुमच्या वहीवरती लिहून घ्या आणि तसे शब्द तयार करण्याचा प्रयत्न करा. पुढचा आहे प्रोग्रेसिव्ह. आता पहा, एखादी गोष्ट आपण करत राहिलो मित्रांनो, ते वाढत राहते ना, तर त्याला आपण प्रोग्रेसिव्ह प्रोग्रेसिव्ह म्हणतो, विकसनशील. प्रोग्रेसिव्ह म्हणजे काय? विकसनशील. बघा मित्रांनो, The school is known for its, पहा, The school is known for its progressive teaching methods. पहा, प्रोग्रेसिव्ह टीचिंग मेथड म्हणजे काय? शाळा तिच्या प्रगतशील शिक्षण पद्धतीसाठी ओळखली जाते. पहा, शाळा तिच्या प्रगतशील शिक्षण पद्धतीसाठी ओळखली. पहा, हे लक्षात घ्या. एखादी शाळा असते ना, एखादी शाळा गाजते कशामुळे? त्याची शिक्षण पद्धती जर चांगली असेल ना मित्रांनो, तर त्याची संख्या पण वाढते आणि ती शाळा आपोआप गाजत असते. पुढचा मुद्दा आहे डिसिजन. डिसिजन म्हणजे काय? डिसिजन म्हणजे निर्णय घेणे. आपण एखादा व्हिडिओ बघितला, पटकन आपण डिसिजन घेतो, चला बा या चॅनलला सबस्क्राईब करू द्या, लाईक करू द्या. का घेतो? कारण तो व्हिडिओ आपल्याला आवडलेला असतो. म्हणून आपण प्रत्येकाने सुद्धा लवकर डिसिजन घेतलं पाहिजे. पहा, Have you made decision? Have you made decision म्हणजे काय? तुम्ही निर्णय घेतला आहे का? अशा प्रकारे मित्रांनो छोटी छोटी शब्द आहेत, पण हे नवीन शब्द आणि अवघड शब्द आहेत. म्हणून तुम्हाला सांगत असतो की प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याला या शब्दांचे अर्थ लिहून घ्यायचे आणि असे नवीन नवीन वाक्य तयार करायचे. Thank you for watching. धन्यवाद.